कामे आवरली तोपर्यंत गॅस आला. म्हटलं एक काम हलकं झालं. 2 दिवस कुठेतरी बाहेर जायचं म्हटलं की तो दिवस अगदी धावपळीत जातो. म्हटलं बाहेर जायचं असलं की सगळे व्यवस्थित केल्याशिवाय चैनच पडत नाही. जुन्या गाडीवरती व्यवस्थित झाकून ठेवलं. बॅरलमध्ये कचरा पडू नये म्हणून पाण्यावरती पॅक केलं. आता स्वच्छ केल्यावर कसं अगदी प्रसन्न वाटत होतं. सकाळी आजीला ज्या डब्यात खीर घालून दिली होती त्याच डब्यात आजीने घालून दिला होता खाऊ. तो आल्या आल्या बब्या बसला खायला. शाळेचा ड्रेसही काढला नाही बरं का. आईंनी खीर केली होती, मग काय आजींनीही खाल्ली. म्हटलं खूप छान झाली आहे खीर. मामी कामावरून आल्या होत्या नुकत्याच. त्यांना म्हटलं थोडी खीर खाता का? त्या म्हटल्या पोट खूप जाम आहे बाई. सकाळी आलेला सिलेंडर पुसून घेतला आत ठेवण्यासाठी. घरात कार्यक्रम होऊन गेल्यापासून कामाचा कंटाळाच आला होता. तांदूळ डब्यात भरलं. आज करायचं होतं दळप. कुठूनही आलं की कामाचा येतो जाम कंटाळा. भांडी घासून भांडी मांडली. सकाळी घेतलेलं दूध तापायला ठेवलं. गॅसला थोड्या वेळापुरतं स्किप करा बरं का, कारण आईंनी खीर शिजण्यासाठी लावलेला कुकर त्यातून ते गेलं होतं उतू. म्हटल्यावर गॅसवरची कामे आवरून पटकन पुसून घ्यायचं होतं. आम्ही आई बाबा सगळेच जाणार होतो बाहेर, त्यामुळे त्यांची बॅग भरायची होती. ताई आल्या की काहीतरी विसरून जातातच. त्यांचंही राहिलेलं सामान पॅक केलं. आई बाबा कामावरून येऊन जाणार होते गावी, त्यामुळे त्यांची जायची तयारी केली. आई बाबा जाणार म्हटल्यावर मुलंही त्यांच्यासोबतच जाणार, त्यामुळे त्यांचीही पॅकिंग केली. घर थोडं स्वच्छ केलं. म्हटलं आल्यावर जास्त काही काम नको. मुलांनी मुलांची खेळणी भरली. आमचा स्वर्ण खेळणी भरण्याची काम करत होता. काल शिवरात्री, त्याचा काल उपवास आणि आज माझा होता सोमवार. त्याच आजचा उपवास, त्यासाठीच केला शाबू. मी शाबू करणार म्हटल्यावर उपवास नसणाऱ्या मुलांनाही खायचा होता शाबू. तर काय सगळेच खायला बसलो. आज अवतार थोडा स्किप करा बरं का, का तर 2 दिवस झाले बाहेर जायचं म्हटल्यावर सगळं आवरण्याच्या नादात माझं मी काही आवरलेलं नव्हतं. आवरणार तेही डायरेक्ट जायच्या वेळी. शाबू खाऊन बसले दळप निवडायला. दळप निवडलं आणि म्हटलं आता गॅस पुसून घेऊ. तो पुसून घेतला. टीव्हीला घेतलं होतं कवर, धुळा बसू नये म्हणून त्यालाही पॅक केलं. आज होती अमावस्या, तर त्यासाठी नारळ सोलायचा होता. आहो आल्यावर गडबड व्हायला नको म्हणून तोही सोलून घेतला. आता पुसून घेतली फरशी. फायनली सगळी कामे आवरली. म्हटलं थोडं फ्रेश व्हावं. गडबडीच्या वेळेला काही कामे नकळत राहून जातात. त्यामुळे जसा मुलांना शाळेत होमवर्क देतात ना, अगदी त्याच पद्धतीने मी माझा अभ्यास पेजवरती राईट करून ठेवते. त्यामुळे एखादं काम राहिलं तरी ते बघून आठवण होते. फ्रेश होऊन आमची बॅग भरून घेतली. गाडीवरून जाणार असले की लाँग रूटला जास्तीत जास्त मी ड्रेसच घालते, का तर बसण्यासही कम्फर्टेबल आणि पदर चाकात अडकण्याची भीती नाही. फायनली माझं आवरलं तरी आहोंचा पत्ता नव्हता. आहोंना फोन करून विचारलं तर म्हणाले येतोय 5 मिनिटात. जीवनात व्यस्त राहिलं की दुसरा तिसरा विचार करण्यासाठी वेळच शिल्लक राहत नाही. त्यामुळे जो वेळ शिल्लक राहतो ना तो आपसुकच आपल्या माणसांच्या आनंदात घालवला जातो.
तर म्हणाल, आम्ही एवढे आवरून चाललोय तरी कुठे? तर आम्ही चाललोय ताईंच्या घरी. तिकडे एकदा गेलो की येण्याचा बेत काही लवकर ठरत नाही. अमावस्या असल्यामुळे आहो आल्यावर आहोंनी आरती अगरबत्ती लावून घेतली. तुम्ही म्हणाल, खरी अमावस्या तर उद्या लागते, पण आज 5:30 नंतर होती अमावस्या आणि उद्या घरात कोणीही नव्हतं. मग उद्याची कामे आजच आवरायची म्हटलं. आहो अगरबत्ती लावूपर्यंत म्हटलं उंबऱ्याला गोमूत्र आणि हळदीचा लेप लावून घेतला. अमावस्येच्या दिवशी उंबऱ्याला हळदीचा लेप लावण्याचं कारण म्हणजे वाईट नकारात्मक ऊर्जा शक्ती घरात प्रवेश करत नाहीत. ते लावलं, लगेचच आहोंनी नारळ फोडून घेतला. थोडा वेळ थांबून आम्ही निघालो ताईंकडे. आजचा व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये.